नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Swatis Artway चॅनेलमध्ये. आज आपण खूपच सुंदर असा मोत्यांचा नेकलेस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. येथे मी सुईमध्ये धागा ओवून घेत आहे. डबल धागा घेऊन शेवटच्या टोकाला अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. आता एक जंपरिंग घेऊन अशा प्रकारे जंपरिंगमधनं सुई बाहेर काढून नंतर दोन धाग्यांमधून सुई काढून घ्यायची आहे, म्हणजे जंपरिंगला अशा प्रकारे गाठ बसेल. आणखी एक गाठ तशाच प्रकारे मारून घ्यायची आहे. दोरा व्यवस्थित खेचून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मणी घेऊन सुई धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. येथे मी एकवीस मणी ओवून घेतले आहेत. आता अशा प्रकारचे कुंदन घेऊन वीस कुंदन एक एक मणी मध्ये घालून ओवून घ्यायचे आहेत. एक कुंदन आणि एक मोती अशा प्रकारे वीस कुंदन ओवून घ्यायचे आहेत. कुंदन ओवून झालेले आहेत. आता पुन्हा एकवीस मणी ओवून घ्यायचे आहेत. असेच आणखी छान छान व्हिडिओ या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता.
एकवीस मणी ओवून झालेले आहेत. आता एक आयपिन घेऊन अशा प्रकारे हुक बनवून घ्यायचे आहे. येथे तुम्ही रेडीमेड हुकसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे येथे मी हुक बनवून घेत आहे. हुक तयार झालेले आहे. आता सुई धागा घेऊन अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. दोन तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत. दोन तीन गाठी मारून झाल्या की अशा प्रकारे सुई दोन तीन मण्यांमधनं काढून राहिलेला धागा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मस्त असा सुंदर नेकलेस तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला विसरू नका.